सर्वांना नमस्ते. आजची डेट मी तुम्हाला सांगतो, आज आहे 30 मार्च, वाजले बघा सकाळचे 9:56. आणि जेव्हा पण सॅटर्डे संडे असते तेव्हा मी तुम्हाला क्राऊड तर दाखवेलच, पण बाहेर तुम्ही आता कार बघा, आपली कार तर आहेच, तर कार नंबर 1, तिथे कार नंबर 2 आणि तिथे बघा कार नंबर 3, आणि त्यासोबतच आता 2 रिक्षा अजून येतील. ते झाले म्हणजे हा आपला क्राऊड आहे. एवढे सर्व वरती आलेत, चेक इन चेकआउट आहे. आणि आतमध्ये स्टाफ दाखवतो, 1 2 3. इकडे एका साईडला पोहे बनतात आहेत आणि त्या साईडला आंबोळे. तिथे बघा आपले 4 पोहे इकडे सर्व झालेत. आज आंबोलीची पण ऑर्डर आहे, तुम्हाला तो वरतून दाखवतो बघा.
काय गं?
चला तुम्हाला आजची व्हेज थाळी दाखवतो. ही कोणती भाजी आहे हो?
भाज्या सांगा, भाज्या सांगा पटापट.
कांद्याची पात, काळा वाटाणा, उकड बटाटा येतोय.
येतोय?
येतोय.
येतोय म्हणजे वाट्या भरलेल्या आहेत, नेते.
तो येतोय.
ओके, बरोबर आहे.
नाही लावायची.
येस, हे सर्व भाज्या आणि त्यासोबतच इथे भजी बनते आणि आपली कांदा भजी बनलेली आहे.
हा, कांदा भाजी झालेली आहे.
आणि आपले टोटल 6 थाल्या आहेत, तिकडे 2 ठेवलेत आणि इथे 4 ठेवलेत.
हो, मी काय म्हणते माहिती आहे, आता ही कांद्याची पातची भाजी दिलेली आहे ना, मग ही पालकची कशाला द्यायची?
ती नाही द्यायची नाही.
हां,
आता मग एक आमरस काढा हो, तिकडे आतली काढा बघूया.
त्या वाट्या काढ आमरसच्या भरलेल्या आहेत बघ. भजी दोन दोन ना हो.
हां, तुम्ही इकडे बघा, आम्ही ऑलरेडी आतमध्येच आमरसचे बॉट हे ठेवल्यात, म्हणजे कसं ते अजून थंड होतील. बरोबर आहे. आणि भात वाढा आणि आता चपाती वाढूया आपण. चला आजचं जेवण बघा, आमच्या पूर्ण स्टाफनेच अरेंज केलं, बनवलं पण आणि सोडता वाढलं पण आहे. माझं फक्त 5% लक्ष आम्ही दिलं, बाकी त्यांनी व्यवस्थित वाढलं सर्व. वा.
झाकून ठेवा.
तर इथे बघा, आज आमची कशी पालेभाजी आम्हाला जरा कमी पडली म्हणून आम्ही 3 ताटात पालकची भाजी दिली आहे, 1 2 आणि 3. मम्मी 3 ताटात पालकची भाजी दिली आणि 3 ताटात आपली ही कांद्याची पातची भाजी दिली.
हा. कांद्याची.
बाकी सर्व भाज्या म्हणजे त्यांना पण व्हरायटी देता आली.
हा.
बटाट्याची भाजी, आपल्या
काळा वाटाणा.
वाटाण्याची उसळ.
कालवट्याची रस्साची भाजी आणि
हा, वरण भात भजी.
3 भाज्या आहेत ना. हां, 3 भाज्या, बरोबर, 3 भाज्या. तर आपल्या 11 आयटम झाले, फक्त आता पापड राहिलेत ना.
हा.
पापड आहे.
पापड राहिला.
तर आज ती अशी आपली व्हेज थाली आजची बघा, 4 आणि इकडे 2 5 6.
एक ताट घेतलं काढ गं.
हां,
आणि हे ताट ह्याच्यावर ठेव. एक ताट ह्याच्यावर ठेव भरलेलं.
2 नेत आहे.
हम्म.
ओके, ते ठेवा.
ठेव त्याच्यावर हे झाकण.
2 न्याल ना तुम्ही?
हम्म.
ओके चला, आणि एक तुम्ही घ्या आता.
चला ओके. तर अशा प्रकारे बघा इकडे आज आपली व्हेज थालीचीच ऑर्डर आहे आणि आज सर्व व्हेज थाली आपल्या वरती गेले, 6च्या 6 व्हेज थाल्या.
हां.
ओके.
आपने जिस
हॅलो, हां येत आहे ना? ओके ओके या. आता कोणाबरोबर बोलत होतो काजल सांग मी?
ड्रायव्हर.
ड्रायव्हर, नवीन गाडीला ड्रायव्हर. तुम्ही बघा इथे होमस्टेमध्ये आलात ना, तुम्हाला फिरवायची जिम्मेदारी पूर्ण आम्ही घेणार. गाडी रिक्षा काय पाहिजे ते आम्ही सर्व अरेंज करणार. 6 माणसं असाल तर एर्टिगा अरेंज करू, 4 माणसं असाल तर वॅगेनर अरेंज करू सर्व AC वाले, आणि 3 माणसं असाल की तुम्हाला रिक्षाने जायचं तर रिक्षाने जाऊ शकता, बरोबर.
बरोबर.
आता एक गाडी मागवली आहे, तर गाडी आल्यावरती तुम्हाला गाडी पण दाखवू. आणि म्हणजे सांगतोय की सर्व इकडे अरेंज होतात, तुम्ही इकडे फक्त काय हां पाणी चढवायचं बघा म्हणून चाललं आहे, पाणी संपलेलं आहे.
हो हो, पाणी चढवायचं.
हे सर्व आपलं रेग्युलर रुटीनमध्ये काम असतं. आणि मग बघा इथे पण टेबल लावलेला आहे आणि त्यासोबतच तिथे पण टेबल लावलं आहे, जर तुम्हाला खाली येऊन बसायचं असेल तर. आणि गाडी पण आज बघा चकाचक धुतलेली आहे मस्त. काजल कशी शाईन करते बघ ना ती.
हम्म. दिसतोय ना.
बघा आपल्या होमस्टेमध्ये जर तुम्ही फिरायला आलात ना की आपण अशी एर्टिगा अरेंज करून देतो, ज्यामध्ये तुम्ही 6+1 का 7+1, 6+1 म्हणजे 6 माणसं व्यवस्थित बसू शकता. आणि आतून तुम्ही इंटिरियर पण बघा गाडीचं, पडदे बिडदे पण लावलेले आहेत आणि सीट पण नवीन आहेत बघा, पूर्ण गाडीत नवीन वाटते. ओके, हे आपले फ्रंट सीट दाखवतो आणि मिडल आणि बॅक सीट बघून घ्या. तर पाठी 3 आणि इथे 3, हे तसेच पाठी आपण 2च कन्सिडर केले आहेत ना, 2 3 5 1 6, 6+1, पण 7+1 पण बसू शकतात ना जर ॲडजस्ट केलं तर. जरा पातळ पाहिजे पण जाड जाड नाही बसू शकत. हां बघा, तर अशी आपली गाडी आहे. तर ही आम्ही बुकिंग करून देऊ शकतो. आणि ह्यांना बुकिंग करायची असेल तर जर ॲडव्हान्समध्ये बुक करा, नाही तर हे बुक होणार दुसरीकडे. मग चांगले ड्रायव्हर पण नाही मिळणार, चांगली गाडी पण मिळत नाही लगेच. तर आता इथे बघा, उद्या आपली तारीख आहे 31 मार्च. 31 मार्चच्या उद्या जे गेस्ट येणार आहे त्यांनी आपल्याला क्वेश्चन काय केलं आहे की उद्या दुसऱ्या रूमचे काय ऑर्डर आहे किंवा मेन्यू काय आहे असं विचारलं. तर मी सांगितलं आता जे आपले गेस्ट एर्टिगामध्ये बसून जे गेलेले आहेत त्यांची उद्या ऑर्डर काय आहे, लंचमध्ये त्यांना पाहिजे 3 सुरमई थाली आणि 3 पापलेट थाली. जसे असं 6 व्हेज थाली घेतलेत ना तसे 3 सुरमई 3 पापलेट. ओके. आणि त्यांचं डिनरमध्ये ऑर्डर काय आहे, 3 चिकन थाली 3 मटन थाली. तर हे तसंच लिहून मी उद्याच्या गेस्टला पाठवलं आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला काय पाहिजे असेल तर तुम्ही असं घेऊ शकता. म्हणजे तुम्ही असं सुद्धा विचारू शकता की इतर रूमचे काय ऑर्डर आहेत. तिथे बघा आपला मच्छीचा बॉक्स आणि आम्ही आता चाललो फिश मार्केटला शॉपिंग करायला. त्यासोबतच होमस्टे रिलेटेड पण काहीतरी आम्ही शॉपिंग करणार आहे ते आम्ही तुम्हाला दाखवू बघा. इथे आपला बॉक्स ठेवला, बॉक्स पण आपला व्यवस्थित राहतो आणि भरपूर काय काय राहतं. सर बबू, हे बबू येते.
चल, बुबू पण येते.
चल बस.
मी जेट्टीत चालली आहे, जेट्टीत चाललो आहे. तर मी ब्लॅकबोर्डवर लिहिलं आहे, वाल आहे ना फ्रीजमध्ये, वालची भाजी करायची आहे, रसाभाजी आणि गवार बटाट्याची भाजी.
रसा भाजी.
हां, नाही, गवारची ड्राय भाजी मसाल्यावाली आणि ही वाला आणि बटाट्याची रसा भाजी आणि तिसरी भाजी बटाटा आहे त्यांना गोडी बटाटा, पण मी पालेभाजी आणते कोणती तरी. आणि डाळ हाय. हां, मी येईल तोपर्यंत. हां, नारळ बिरळ फोन ठेव.
20ला एक, 30ला दोन. डाली बघा कसे ठेवल्यात, मूग डाल, मसूर डाल, सर्व कडधान्य. किलो बघा 150 रुपये किलो.
लसूण भाव उतरलाय आता.
गाडी बघा कुठे पार्क केली. आमची शॉपिंग व्यवस्थित झाली. मी गाडी बघा एकदम पुढे पार्क केली होती आणि आता तुम्हाला समोर काजल दिसेल बघा, उभी आहे बघा राईट साईडला. झाली शॉपिंग?
हो, अजून राहिली आहे. मच्छी मार्केटला चाललोय आता.
आणि तुम्हाला माझ्या राईटमध्ये एक बंगलो दाखवतो बघा, किती सुंदर आहे. छान आहे ना एकदम, एकदम छान बनवलेलं आहे,
हो, खूप मस्त आहे. त्यांनी तुझं डेकोरेशन पण छान केलंय ना,
एकदम छान मस्त.
खूपच छान आहे.
मच्छी मार्केट बघा, आता त्या समुद्राच्या किनाऱ्यावर नाही बसत, आता ह्या मच्छी मार्केटमध्ये झाले. हे चांगलं आहे ना, सावलीत त्यांना पण बसायला नाही, सर्व एकीकडेच.
हो,
वाजले बघा किती, आम्ही किती वाजता आलोय, 5 वाजता आलोय.
उन्हात मच्छी खराब पण होते ना.
ठीक आहे ना.
या घे
हँडपिक्ड पापलेट
समजलं ना?
हाँ, क्या बोलते, ठीक ना?
समजलं ना?
बहुत दिन के बाद है। एक कोकेर बोले, कोकेर कोकेर 450 रुपये किलो, 1 किलोच्या पुढे होतील.
बघा हो, बघा किती आले. हे घे, भाजी साईडला ठेवायला लागेल. होईल ना जागा? भरपूर आपल्याकडे जागा की.
होय होय, जागा आहे. अय्या,
हो का, जरा बर्फ घेतलेला आहे मी. कशासाठी घेतला असेल सांग?
चांगलं खायला.
चांगला राहिला नाही. इथे नेहमी आलो ना की अशी शिटतातच कोण ना कोण.
किती हवा आहे आपली? 35. कमी होती जरा हवा. नेहमी आपण गाडीचं टायर प्रेशर चेक केलंच पाहिजे. मज्जा आणि लाईफ रिलॅक्स. उघड
जमलो.
हो. आता बघा आम्ही कुठे आलो होतो काजल हे,
राजीवडा फिश मार्केट.
आणि हे कालवी कोणासाठी घेतली?
आपल्या गेस्टसाठी, त्यांना हवी होती ना स्पेशली थालीमध्ये म्हणून.
तर हा बघा आमचा रत्नागिरीचा एकमेव.
सिग्नल.
तुम्हाला एक सांगतो बघा, आम्ही अगोदर गेलो होतो मिरकरवाडा जेट्टीला आणि आता आलो राजीवडा फिश मार्केटला. म्हणजे एका ऑप्शनसाठी आमच्या गेस्टनी सांगितलं ना, आता जे गेस्ट आलेले आहेत आज, ते बोलले की आम्हाला काळवी खायची आहे. तर मी बोललो आपका हुकुम सराखो पर.
हो,
आणि आम्हाला माहिती आहे की काळवी शिंपल्या हे सर्व आयटम्स कुठे मिळणार?
Rajivada fish market.
Rajivada fish market. जरा गाडी सुटलेली आहे.
चला, गाडी सुटली.
आता आमच्याकडे वेलनेस आहे ना, तिकडे काजल कशासाठी गेली होती?
नाहीच आहे त्यांच्याकडे. डॉग स्प्रे, ते टिकचं डॉग स्प्रे.
आपल्या बुबूंसाठी टिक स्प्रे लागतो ना, तर मला वाटतं आता मग पुढे ते पेट डॉग आहेत, हे आहेत ना पेट डॉक्टर, त्यांच्याकडेच असणार ते.
हां, डॉगसाठी. डॉक्टर त्यांच्या इथे
आता आपण हे एक्झॅक्टली कुठे आलोय बघा.
खाऊ गल्लीच्या समोर. स्प्रे स्प्रे हवंय.
लास्ट टाइम आम्ही जो स्प्रे घेतला होता बुबूंसाठी तो स्प्रे नाही आहे. ते आम्हाला म्हशीचा स्प्रे देत होते, म्हशीचा. तर आम्ही बोल म्हैस घ्यायला लागेल एक.
जे आपण यूज करतोय बुबूसाठी तोच घ्यायचा.
हां, ते कसं ते चांगलं आहे एकदम स्प्रे,
हां, त्याने काय त्याचं असं साईड इफेक्ट वगैरे पण झालं नाही त्यांना.
एकदा मारली ना तरी ते व्यवस्थित होतं.
होय.
चला
ऑनलाईन असेल ना? ऑनलाईन बघायला पाहिजे.
आता मला सांग हे काय घेतलंस आणि कशासाठी घेतलंस?
हे पण आपल्या गेस्टला ब्रेड ऑमलेटचं नाश्ता हवाय त्यांना उद्या, त्यासाठी.
तुम्हाला सांगतो इकडे सर्वात जास्त जर चांगलं वाटत असेल तर संध्याकाळी जे टायमिंग आहे 5:30 ते 7, हे 1.5 तास म्हणजे इकडे एकदम चांगलं वाटतं. आणि आपली हां भाजी बिजी घेऊन जावा. आणि आपली 1 किलो कोलंबी कुठे आहे?
बाकी हे बघा.
काकीची
अरे नाही, आपली आहे काय?
आली का बरोबर?
नाही, काकीची.
नाही नाही बरोबर सोललेली नाही ना ती अखंड.
हा हो.
थांब थांब, गाडीत पाणी पाडशील.
हाय हाय.
पाडलास.
नाही.
चला, अशा प्रकारे आमची शॉपिंग झाली, फिश मार्केटची पण शॉपिंग झाली, व्हेजिटेबल शॉपिंग झाली, सर्व झालं. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आजच दिसतोय, भरपूर दिवसांनी, नाही तर लय पाठीपाठी व्हिडिओ चालत होते ना.
हा.
हां, आणि मम्मी बघा इथे पाठी वॉकिंगला गेली होती, वॉकिंग झाली आमची पण तिकडे भरपूर वॉकिंग झाली, कारण सर्वीकडे कार घेऊन जाता येत नाही.
झाली.
बघा आम्ही पण एफर्ट्स टाकतो, आपले जे गेस्ट आहेत त्यांना काळवी पाहिजे. फक्त काळवीसाठी आपण जेट्टी बघा, पहिली गोष्ट फिश मार्केट पण 10 किलोमीटर लांब आहे आमच्याकडून, ठीक आहे, पहिली गोष्ट ती.
होय. होय होय.
दुसरी गोष्ट, काळवी तिथे मिळत नाही, कधी कधी अवेलेबल असते, कधी कधी नाही. मग त्यासाठी आम्ही गेलो राजीवडा फिश मार्केट, ते तिथून वेगळ्या डायरेक्शनला एक. मग तिथे गाडी पूर्ण पण गाडी आतमध्ये जात नाही, भरपूर छोटी गली आहे ती.
होय.
थांबवली, एवढ्या आतमध्ये गेलो चालत, आणली काळवी आणि व्यवस्थित सर्व अरेंज केला. उद्या त्यांना ब्रेड ऑमलेट पाहिजे म्हणून ब्रेड पण घेऊन आलेलो आहे.
हा.
म्हणजे अशी सर्व सोयी का करतो, कारण आम्हाला पण पाहिजे की इथे येणाऱ्या प्रत्येक गेस्टला व्यवस्थित सर्व्हिस मिळाली पाहिजे. आणि तुम्हाला एक सांगतो, आमच्याकडे थाली असते पण थाली कस्टमाइज असते. आपण कुठे बाहेर खायला गेलो तर त्यांच्या त्यांच्या हिशोबाची थाली खायला लागते. तिकडे तुम्ही भाजी सांगू नाही शकत, तिथे तुम्ही मच्छी सांगू नाही शकत.
बरोबर. मच्छी नाही सांगू शकत.
आता इथे मी वरती सांगितलं की त्यांनी सांगितलं की उद्या त्यांना लंचमध्ये 3 सुरमई थाली आणि 3 पापलेट थाली हवेत, बरोबर.
होय होय.
मग ते बोललेत की मी बोललो सौंदर्य देऊ का, कारण मला असं वाटलं की सौंदर्य सर्वांना आवडेलच, कारण बांगडे नाही आवडत.
हम्म.
पण इकडे उलटं झालं, ते म्हणाले की आम्हाला बांगडे पाहिजे.
बांगडे पाहिजे.
ओके, तुम्हाला एक रेट वाईज सांगतो, सौंदर्य महाग आहेत, बांगडे स्वस्त आहेत, पण ज्यांना आवडतं तसं.
<chuckles>
कधी सौंदर्य नाही.
बांगडे पण खायला चांगले असतात.
हो, मग ते बोलले मग बांगडे बोंबील पण आम्हाला खायचे आहेत. आणि 6 थाली घेतात तर म्हणजे माझी पण रिस्पॉन्सिबिलिटी आणि मला पण अशी सर्व्हिस द्यायची की प्रत्येक माणूस खुश झाला पाहिजे.
होय.
तर मी बोललो ठीक आहे, मग तुम्हाला मी 3 ताटात बांगडे देतो. म्हणजे मी अर्धा किलोच बांगडे आणले आणि मला बरोबर 4 बांगडे आलेत.
हम्म. हो ना.
हां, एक आपलं स्टाफ खातील आणि म्हणजे शेअर करून किंवा मी खाईल, आणि 3 आपले ताटात जातील. कधी कधी एक्स्ट्रा पण मागतात. तर 3 बांगडे द्यायचे आहेत थालीमध्ये, 3 सुरमई, 3 बांगडे, 3 पापलेट आणि 3 बोंबील.
होय.
म्हणजे अशी अरेंजमेंट आम्ही का करतो, तुम्हाला एक बेस्ट सर्व्हिस द्यायला, आणि तुम्ही तुमच्या तोंडाला पण पाणी सुटलं पाहिजे की नाही व्हिडिओ बघून. आणि तुम्ही हेच त्या व्हिडिओ बघून तुम्ही इथे येतात आणि मग हाच रिझन आहे की इकडे परत परत बुकिंग होतात आहेत.
बरोबर.
येस, तर तुम्हाला आजचे सर्व ब्लॉग्स कसे वाटतात त्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता वाजले संध्याकाळचे 7:20. आता एडिट करून हा व्हिडिओ मी 8:30-9पर्यंत मी टाकणार, आणि म्हणूनच हा व्हिडिओ सकाळी किंवा दुपारी आला नाही, जे आपण 2-2:30ला टाकतो ना, कारण कामं पण भरपूर होते.
बरोबर. आणि कामं पण खूप असतात ना.
आणि तुम्हाला सांगतो आज
कालपासून तर खूप बुकिंग होती ना.
वरती 3, 4, वरती 7 माणसं आज सकाळी नाश्ता करून गेली, त्याच टायमिंगला 6, 6, 12 माणसं आलीत. म्हणजे विचार करा.
आली.
आणि आज सॅटर्डे संडे भरपूर बुकिंग होती. तुम्हाला एक सांगतो मी, तुम्हाला इकडे मी रिलॅक्सेशनसाठी बोलवतो आणि शांततेसाठी बोलवतो, बरोबर.
तुम्हाला जर रूम जरा खाली पाहिजे असतील ना तर तुम्ही ऑफ टाईम म्हणजे ऑफ वीक डेजला या. सॅटर्डे संडे ना नेहमी कधी पण बघा आपल्या चार्टवरती बुकटच असणार.
होय.
बुकिंग नंबर सांगतो 8657357426. परत रिपीट करतो 8657357426. ह्याच्यावरती व्हॉट्सॲप करा. ह्याच्या DPवरती तुम्हाला दिसेल की एप्रिल मंथचे किती बुकिंग झालेले आहेत आणि मेचे किती बुकिंग झालेले आहेत. आम्ही मे एंडिंगपर्यंतच घेतो आहे, जूनला घेत नाही. त्याचा रिझन तू सांगू शकते जूनला आपण का नाही घेत आहे?
पावसामुळे.
2-3 रिझनचे व्हॅलिड रिझन सांगतो. भरपूर पाऊस असतो, मच्छी तुम्हाला प्रोव्हाइड नाही करू शकत. इवन आम्ही तर स्लीप होतोच, पण आम्हाला नाही पाहिजे की आमचे गेस्ट इथे येऊन स्लीप झाले पाहिजे. कोकणात सर्वात बेस्ट बघण्यासारखं असेल तर पावसात असेल.
खूप पाऊस असतो, वारा असतो, वादळ असतो.
म्हणजे बघण्यासारखं म्हणजे कसं म्हणतोय मी, प्रत्येक ठिकाणी एक स्पॉट असं हिरवागार असतं, तर ते नैसर्गिक सौंदर्य भरपूर छान वाटतं.
होय.
पण आमचे बेडशीट सुकणार नाही, लाईट जातात. ठीक आहे, ॲक्सेप्ट केलं पाहिजे तुम्ही की 5-6 तास पण लाईट जातात. तुम्ही बिना लाईटीचे बसू शकता का?
हां, कुठच्या गावामध्ये झाड पडलं, त्यावर लाईट गेली, असं पण असता प्रकार.
बिना गिझरचं 8-8 तास पण लाईट जाते.
लाईट जाते.
एवढं मी सांगतो, पावसात एवढी कंडिशन बेकार होते. 8 तास जर रात्रीची लाईट गेली तर तुम्ही काय कराल मला सांगा.
होय. होय.
गिझर चालणार नाही, पाणी कधी कधी पाणी वरती चढवायला मग पाणी संपतं वरती.
पाणी संपतो. होय.
पाऊस जास्त असेल तर थाली तुम्ही वरती टेरेसवरती पण बसू नाही शकत आणि नाही तुम्ही इथे पण बसू शकत. मग तुम्हाला रूममध्ये द्यायला पाहिजे.
होय.
आमची चादरी सुकत नाही, बेडशीट सुकत नाहीत, ब्लँकेट सुकत नाहीत. त्यासोबतच भरपूर प्रॉब्लेम असतात पावसामध्ये. ह्या सर्व नंतर नंतर गोष्टी बघू जेव्हा आपण अजून जास्त सेट होऊ इकडे. म्हणून सुरुवातीला आम्ही पावसाचे मंथ बंद करतो. म्हणजे आमचे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर पण ऑलमोस्ट बंद असणार. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर हे सर्व मंथ्स आमचे चालू असणार आहे. ठीक आहे, तर व्लॉगला तुम्ही लाईक करत जा आणि व्हिडिओला तुम्ही शेअर करत जा सर्वांसोबत.
चालू असणार.
मग असेच आम्ही नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला बनवत राहू आणि नवीन नवीन इन्फॉर्मेशन तुमच्यासोबत शेअर करत राहू.
बरोबर.
Bye bye.
Bye.